कोपरगाव तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन सुरू केलं असून दिनांक तेवीस मार्च रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास अवैध वाळू वाहतूक प्रतिबंध घालून त्यावर कारवाई करण्याकामी पथक गस्तीवर असताना त्यांना कुंभारी फॉरेस्टमधून रोडला हिंगणीकडे जाताना टाटा कंपनीचा टेम्पो त्यात वाळू भरून जात असताना अडवून अवैधरित्या वाळू वाहतूक करताना आढळून आल्यानं कारवाई करण्याकामी कोपरगाव तहसील कार्यालय येथे घेऊन झाले असता आरोपींनी त्यांच्या साथीदारांना बोलवून पथकासोबत हुज्जत घातली. तसेच तुम्ही पैसे घेत नाही का, तुम्ही आमचा वाळू वाहतूक करणारा टेम्पो तहसील कार्यालयात आणला तो लगेच सोडवा, नाहीतर तुम्हाला इथे नोकरी करून देणार नाही अशी धमकी देत दमबाजी केली. याचबरोबर पथकाने आपले वरिष्ठ अधिकारी तहसीलदार भोसले यांना संपर्क साधून कोपरगाव तहसील कार्यालय येथे बोलावले असता तहसीलदारांना देखील वाळू माफियांनी शिवीगाळ करत दमबाजी केली आहे. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तहसीलदार भोसले आणि पथकानं पोलीस ठाण्यात रात्री उशिरा वाळू माफियांवर गुन्हा दाखल केला असून त्याप्रमाणे बाबासाहेब शिवाजी जाधव, अझर इस्मोद्दीन शेख, तुषार दीपक दळे यांच्याविरोधात कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे एकोणऐंशी, तीनशे त्रेपन्न, तीनशे बत्तीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस प्रमाणे पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे ऐंशी प्रमाणे तीन ऑब्लिक पंधरा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र घटनेतील आरोपींना अद्यापपर्यंत अटक करण्यात आली नाही. जोपर्यंत सदरच्या आरोपींना अटक करून कारवाई होत नाही तोपर्यंत तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन सुरू ठेवणार असल्याचा इशारा यावेळी तहसील कार्यालयातील कर्मचारी, नायब तहसीलदार, तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांनी दिले. नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलथे आणि सातपुते यांनी याविषयी अधिक सांगितले.
तरी झालेला हा प्रकार अतिशय निंदनीय आहे. यासाठी आज आम्ही दिनांक सव्वीस तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून तहसील कार्यालयाच्या आवारात त तलाठी संघटना, अव्वल कारकून, महसूल सहाय्यक, शिपाई, कोतवाल असे सर्व कार्यालयीन कर्मचारी कामबंद आंदोलनासाठी बसलेलो आहोत. तरी सदरच्या आरोपीवर लवकरात लवकर पोलीस पोलिसांनी कडक कडक कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो.
शनिवार दिनांक तेवीस तीन दोन हजार चोवीस रोजी माननीय तहसीलदार साहेब कोपरगाव तसेच वाळू अवैध वाळू उत्खननास व वाहतुकीस अड अटकाव करणाऱ्या पथकास अतिशय अर्वाच्य भाषेत आणि शिवीगाळ व दमदाटी केलेली आहे, तसेच धक्काबुक्की केलेली आहे. असे जे वाळू तस्कर आहेत की ज्यांना कायद्याचा व न्यायाची चाड राहिलेली नाही, अशा सर्व वाळू तस्करांविरोधात आम्ही आज कामबंद आंदोलन पुकारलेलं आहे. आणि आमचं सर्व प्रशासनाला नम्र निवेदन आहे की आमच्या या कामबंद आंदोलनाची आपण दखल घेऊन सदर जे लोक माननीय तहसीलदार साहेबांना व आमच्या पथकाला दमदाटी करत होते अशा सर्वांना प्रशासनानं ताब्यात घ्यावं आणि त्यांना अटक करावी अशी आमची प्रमुख मागणी आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.